हळदीचे तीन प्रकार आहेत आणि तिन्ही हळदींचा वापर आपण आपल्याकडे वेल्थ अट्रॅक्ट करण्यासाठी म्हणजे पैसे अट्रॅक्ट करण्यासाठी कशाप्रकारे केला जातो ते मी सांगणार आहे. एक म्हणजे आंबे हळद. आंबे हळद ही लाल रंगाची थोडीशी असते आणि ही जेव्हा तुम्ही घरामध्ये ठेवता, लॉकरमध्ये ठेवा किंवा तुमच्या पूजेच्या स्थानावर ठेवा, याने काय होतं तर आंबे हळद ठेवल्यावर तुमचे मंगळदोष कमी व्हायला चालू होतं आणि तुमच्याकडे पैशाचा फ्लो वाढायला लागतो. तर मंगळाची कारक ही आंबे हळद आहे जी लालसर रंगाची असते. दुसरी म्हणजे पिवळ्या रंगाची हळकुंड, जी आपण नॉर्मली यूज करतो ती हळकुंड येलो कलरमध्ये, तर ती तुमचं गुरुबळ वाढवते आणि जे काही तुम्हाला वेल्थ मिळते ती पॉझिटिव्ह मार्गाने मिळते, म्हणजे चांगल्या मार्गाने तुम्हाला पैसे प्राप्त करून देते. तिसरी म्हणजे काळी हळद. काळी हळद ही शनीची कारक आहे, त्याच्यामुळे अनलिमिटेड पैसे म्हणजे तुम्हाला मोजता येणार नाहीत एवढे पैसे काळी हळद मिळवून देते आणि एवढी वेल्थ अट्रॅक्ट करते. तर तुम्ही कुठली वापरायची हळद ते तुम्ही ठरवा आणि तशी वापरा. मला बरेच जण विचारतात की काळी हळद म्हणजे काळ्या हळदीचे काय उपयोग आहेत, काळी हळद घरात ठेवावी का आणि ते ठेवल्याने काय फरक पडतो. तर काळी हळद ही जर देवाऱ्यामध्ये तुम्ही पूजेमध्ये ठेवली तर तिची रोज पूजा करावी, त्यामुळे ग्रहपीडा, बाहेरची बाधा यापासून संरक्षण मिळते. हीच काळी हळद जर तुम्ही तिजोरीत ठेवली, जिथे पैसे ठेव तुम्ही ठेवता तिथे ठेवली, तर तुमचे पैशाचे जे प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह होतील आणि तुमच्याकडे पैशाची आवक वाढेल, पैसेच पैसे तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हायला चालू होतील. तर काळी हळद ही खूप महत्त्वाची आहे, फक्त ती ओरिजिनलच घ्या, का तर जर तुम्ही खोटी हळद घेतली, आता त्याला काही रासायनिक प्रक्रिया करून हळदीवरती अशी खोटी हळद पण मिळते, तर तशी न घेता ओरिजिनल हळद तुम्ही घ्या आणि ती तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये ठेवून बघा तुमच्याकडे किती पैसे येतात ते. नक्की करा. श्री स्वामी समर्थ.
सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.